अप्पा साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचा, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचा, अरे शेतकऱ्यांचं जीवन अंधकारमय करणाऱ्या वीज वितरण कंपनीचा, अरे शेतकऱ्यांना 24 तास वीज, नागरिकांना 24 तास वीज, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
आता इतका आवाज सव्वा बिल देतात तुम्ही.
साहेब, आप्पा साहेबांचं सरकार येत आहे, 200 युनिट आम्ही फ्री देऊ, तुम्ही त्याची तयारी सुरू करा आता. हे अशी जी ही जी लूट चालवली आहे ना, ही बंद करा आता.
गेल्या 2-3 महिन्यापासून जळगाव तालुक्यामध्ये आणि जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजेच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. रोज शेतकऱ्यांचे फोन येतात की आमच्या शेतीला वेळेवर वीज मिळत नाही, दिवसा अनेकदा वीज जाते आणि वीज येते, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी भरायला अडचणी आतापर्यंत निर्माण होत होत्या पाऊस पडेपर्यंत. आता पाऊस पडल्यामुळे थोडाफार दिलासा मिळालेला आहे, परंतु दुसरा प्रॉब्लेम असा झालेला आहे, पाऊस जरी पडत असला तरी गावागावांमध्ये विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. 10-15 मिनिटांमध्ये लाईट येते, लाईट जाते आणि लाईट येत असताना पण मोठ्या पॉवरने अचानक येते आणि बरेचशी विजेवर चालणारी यंत्र जी आहेत ती त्या ठिकाणी खराब झालेली आहेत. शेतकऱ्यांचं अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मला काल रामदेववाडीवरून आमच्या कार्यकर्त्यांचा फोन आला होता, 5-7 दिवसापासून त्या गावामध्ये वीज मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर वेळेवर उपलब्ध होत नाहीत. अनेक गावांमधल्या शेतीचे ट्रान्सफॉर्मर आणि गावातले ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत, परंतु वीज कर्मचाऱ्यांना वारंवार सूचना देऊन देखील त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम आणि ट्रान्सफॉर्मर बदलवण्याचं काम वेळेवर होत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. मला काल परवापासून सातत्यानं फोन येत होते की आप्पा ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी MSCBच्या म्हणजे विद्युत वितरण डिपार्टमेंटला निवेदन देण्याच्यासाठी जळगाव तालुक्यातले काही प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी या ठिकाणी प्रकट करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमची विनंती आहे MSCBच्या आणि विद्युत वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना की आज निवेदन आम्ही देत आहोत, निवेदनामध्ये ज्या काही मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांची पूर्तता ही ताबडतोबीनं झाली पाहिजे. 8-10 दिवस आम्ही ह्या गोष्टीची वाट बघू, याची पूर्तता जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आंदोलन या कार्यालयावरती धडक मोर्चाच्या माध्यमातून करतील आणि म्हणून ती घटना घडू नये याच्यासाठी विद्युत वितरण विभागाने या ठिकाणी ताबडतोबीनं उपाययोजना केली पाहिजे, अशा ह्या मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.